रक्तदाब, सांधेदुखी, त्वचा रोग अशा असंख्य आजारांवर हा एकच जबरदस्त रामबाण उपाय. मंडळी, व्हिडिओमध्ये जे फळ पाहताय हे तुम्ही कधी पाहिलं आहे का? जर पाहिलं नसेल तर आज हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हे फळ कोणत्या वनस्पतीचं आहे, याचे कोणते जबरदस्त रामबाण असे आरोग्यदायी फायदे आहे, सर्व काही समजून जाईल. मंडळी, अनेक औषधी गुणधर्म असणारे हे फळ, ही वनस्पती कानदुखी, डोकेदुखी, सूज येणं, दातदुखी, श्वसनाचे विकार, मूत्रविकार असंख्य आजारांवर गुणकारी आहे. मंडळी, सांधेदुखी असेल, जखमा, ताप, त्वचारोग, पचनशक्ती विकारांवर प्रभावी आहे. तोंडाचा घाण वास येत असेल तर त्यावर सुद्धा हा उपाय आहे. मंडळी, ही वनस्पती कोणती आहे? तर ही वनस्पती आहे गोरखचिंच. तुमच्या भागामध्ये कदाचित या वनस्पतीला वेगळ्या नावानेही ओळखत असतील, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, या वनस्पतीचं शास्त्रीय नाव आहे अदानसोनिया डिजिटेटा. त्याचबरोबर याला इंग्रजीमध्ये म्हणतात मंकी ब्रेड ट्री, शीतफल संस्कृतमध्ये, गोरख इमली हिंदीमध्ये. असं हे फळ, अशी ही वनस्पती अत्यंत गुणकारी आहे. आयुर्वेदामध्ये अगदी सोनं म्हटलं तरी चालेल. फक्त ही कधी ही वनस्पती थोडी दुर्मिळ आहे, परंतु आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी खूपच उपयोगी आहे. मंडळी, गोरखचिंच या वनस्पतीचे सर्व भाग जडीबुटीप्रमाणे आपल्याला आरोग्यदायी फायदे देतात. अगदी पान, फूल, फळ, फांद्या किंवा फांदींची साल सर्व काही उपयोगी आहे. बघा मंडळी, रक्तदाबासाठी सुद्धा हे फळ अत्यंत उपयोगी आहे. गोरखचिंच या फळाचा आपल्याला थोडा गर काढायचा आणि या गरापासून काढा बनवायचा. काढा आपल्याला सर्वांना बनवता येतोच. तर मंडळी, हा काढा आपल्याला एक ते दोन चमचे रोज सात दिवस सलग घ्यायचा आहे. रक्तदाबाची कसलीही समस्या असू द्या, हाय बी पी असू द्या, लो बी पी असू द्या, सर्वांवर प्रभावी ठरणारं हे फळ. मंडळी, तुम्हाला जर सांधेदुखी हा आजार असेल, सांधेदुखी तसं गंभीर आजार आहे, हिवाळ्यामध्ये याचा जास्त त्रासही होतो. काय करायचं, या वनस्पतीची पाने मिक्सरमधून बारीक करून त्याची पेस्ट बनवायची आणि हा या पेस्टचा जो लेप आहे तो आपल्या सांध्यांवर लावायचा आहे. गुडघे दुखत असतील तर गुडघ्यावर लावा, जो सांधा दुखतो त्या सांध्यावर लेप लावायचा आहे. मंडळी, आर्थरायटिस सारखा जो आजार आहे त्या आजारापासून सुद्धा तुमची मुक्ती होईल. मंडळी, त्वचा रोगावर सुद्धा रामबाण आहे. नायटा, खरूज, कोणताही त्वचा रोग असू द्या, काय करायचं, या गोरखचिंच वनस्पतीची पानं किंवा याचं फळाचा जो गर आहे तो काढायचा आणि या पानांचा किंवा फळाचा आपल्याला लेप तयार करायचा. हा लेप तुम्हाला त्वचा विकारांवर, त्वचा रोगावर, जिथे जिथे शरीरावर त्वचा रोग आहे तिथे तो लेप लावायचा आहे. बघा मंडळी, काही वेळ तो लेप तसाच ठेवायचा आणि तो स्वच्छ पाण्यानं आपल्याला धुवून टाकायचा आहे. असं तुम्ही जर एक दोन आठवडे केले तर त्वचा रोगसुद्धा मुळासकट गायब करण्याची ताकद या वनस्पतीमध्ये आहे.
त्यानंतर मंडळी मूत्रविकार काय करायचं, या वनस्पतीचा जो फांदीची साल आहे त्या सालीचा काढा बनवायचा. पंधरा ते वीस एम एल काढा तुम्हाला प्यायचा आहे. वारंवार लघवी होणे, लघवी पूर्ण न होणे, लघवी मार्गामध्ये जळजळ होणे सर्व समस्यांचा नायनाट होईल. तसेच मंडळी या पानांचा काढा जर तुम्ही केला आणि पाण्यात मिक्स केला आंघोळीच्या आणि त्या पाण्याने आंघोळ केली तर तुम्हाला मूत्रविकार तुमचे गायब होतील, त्वचा विकारसुद्धा गायब होतील. मंडळी नंतर आहे दमारोग. दमारोग, अस्थमा असेल, तुम्हाला श्वसनाचे विकार असतील तर काय करायचं, तर एक दोन ग्रॅम या फळाचे जे चूर्ण आहे ते तयार करायचं आणि साधारणपणे एक दोन आठवडे आपल्याला काय करायचं, हे एक दोन ग्रॅम चूर्ण आपल्याला खायचं आहे रोज. दमा, श्वसनाचे विकार तसेच या श्वसनाचा कोणताही आजार असू द्या तो गायब होईल. पाने व फुलं यांचासुद्धा तुम्ही काढा करू शकता. दहा पंधरा एम एल पिलं तरी श्वसनासंबंधीचे विकार तुमचे गायब होतील. फळाचं चूर्ण, त्यामध्ये अंजीर जे सुकं अंजीर आहे त्याचं चूर्ण एकत्र करून जर दोन ते चार ग्रॅम आपण जर रोज खात असाल तर एक दोन आठवड्यामध्येच तुमचा अस्थमा गायब होईल, दमा गायब होईल. डोकेदुखी, कानदुखी, दातदुखी अशा असंख्य आजारांवर ही वनस्पती आपल्याला उपयोगी ठरते. मंडळी असं हे आयुर्वेदामधलं सोनं समजा. अशी ही वनस्पती तुम्हाला जिथे दिसेल तिथून या वनस्पतीची पानं, या वनस्पतीची साल किंवा फळ, फूल हे नक्की घरी आणा आणि त्यापासून मी सांगितलेले जे उपाय आहे ते नक्की करा.